नमस्कार, आज आपण बनवत आहोत रक्षाबंधन स्पेशल व्हेज बिर्याणी. त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण बघणार आहोत. बिर्याणी बनवण्यासाठी आपण 150 ग्राम मटार घेतले आहेत, 100 ग्राम फरसबी घेतले आहे, 100 ग्राम गाजर घेतले आहेत, 100 ग्राम मशरूम घेतले आहेत, 50 ग्राम पनीर घेतलं आहे, एक कांदा फ्राय करून घेतला आहे, 25 ग्राम आपण काजू फ्राय करून घेतले आहेत, 50 ग्राम बिर्याणी मसाला घेतला आहे, 25 ग्राम आपण दही घेतलं आहे, 3 चमचे तेल घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, 1 लिंबू आणि 3 मिरच्या घेतल्या आहेत. आपण इथे मोठा एक कांदा कापून घेतला आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडी पुदिन्याची पाने घेतली आहेत, 15 ते 16 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 2 अद्रकचे तुकडे, 2 मिरच्या घेतल्या आहेत. या सगळ्याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 अद्रकचे तुकडे, लसूण पाकळ्या, मिरच्या, कांदा, टोमॅटो, थोडी कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पाने हे सगळं ॲड केलं आहे आपण. हे सगळं साहित्य मी जवळून एकदा तुम्हाला दाखवते. आता या साहित्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. चला तर मग वाटण करून घेऊया. आपण हे वाटण वाटून घेतलं आहे. मी जवळून एकदा दाखवते. मी पाणी न ॲड करताच हे वाटण वाटून घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे मी एक बाऊल घेतला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला भाज्या मॅरिनेशनसाठी काढून घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी मी या बाऊलमध्ये मटार ॲड करणार आहे, त्यानंतर फरसबी ॲड करणार आहे, त्यानंतर आपल्याला यामध्ये गाजर ॲड करायचं आहे, त्यानंतर आपण यामध्ये पनीरचे क्यूब बनवून घेतले आहेत ते ॲड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये मशरूम ॲड करायचे आहेत. पूर्ण मशरूम मी यामध्ये ॲड केले आहेत. सगळ्या भाज्या बाऊलमध्ये ॲड केल्यानंतर मी तुम्हाला जवळून एकदा दाखवते. हे बाऊल छोटं पडेल त्यामुळे आपण ह्या भाज्या दुसऱ्या मोठ्या बाऊलमध्ये शिफ्ट करणार आहोत. आपण भाज्या शिफ्ट करून घेतल्या आहेत. पुन्हा एकदा जवळून दाखवते. आता आपल्याला याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. आपण तयार केलेलं वाटण यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. पूर्ण वाटण आपण ॲड करणार आहोत. वाटण आपण ॲड केलं आहे. आता आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे. दही ॲड केल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे. या बिर्याणी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले ॲड आहेत म्हणून आपल्याला जास्त गरम मसाले ॲड करावे लागत नाहीत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
त्यानंतर आपण यामध्ये काजू ॲड करणार आहोत, जे आपण रोस्ट करून घेतले आहेत. त्यानंतर आपण हा फ्राय केलेला कांदाही ॲड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला पुदिन्याची बारीक कापून घेतलेली पाने आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. इथे आपण 2 मिरच्या कापून घेतल्या आहेत, त्याही ॲड करणार आहोत. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबाने बिर्याणीला छान अशी टेस्ट येते. सगळे ॲड केलेलं साहित्य मी जवळून एकदा दाखवते तुम्हाला. आता आपल्याला यामध्ये थोडं तेल ॲड करायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य एकजीव झालं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सगळं साहित्य एकजीव करून घेतलं आहे. ह्या भाज्या जेवढ्या छान अशा एकजीव होतील तेवढं छान असं ह्यांचं मॅरिनेशन होतं आणि बिर्याणी छान अशी बनते. मॅरिनेशन केल्यावर मी भाज्या एकदा तुम्हाला जवळून दाखवते. हे अशा प्रकारे दिसतं. भाज्या आपल्याला झाकण ठेवून 2 तासासाठी बाजूला ठेवायच्या आहेत, म्हणजे छान अशा मॅरिनेट होतील. आता आपल्याला बिर्याणीसाठी लागणारा भात बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ते अर्धा किलो बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्हाला एकदा जवळून दाखवते. त्यानंतर 1.5 चमचा मी गाईचं तूप घेतलं आहे. इथे आपण खडे मसाले घेतले आहेत. एक तेजपत्ता घेतला आहे, 2 वेलची घेतले आहेत, 5-6 काळी मिरी घेतले आहेत, 4 लवंगा घेतल्या आहेत, 1 दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 1 मोठी वेलची घेतली आहे, 1 चमचा जिरे घेतला आहे, 1 दगडफूल घेतला आहे. आपण मीठ घेतलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार वापरायचं आहे, कारण भाज्या मॅरिनेशन करतानाही आपण मीठ वापरलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला चवीनुसार वापरायचं आहे. आणि इथे आपण पाणी घेतलं आहे. गॅसवर मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा तूप ॲड करायचं आहे. आपण 1.5 चमचा तूप ॲड केलं आहे. आता आपल्याला एक खडे गरम मसाले ॲड करायचे आहेत. खडे गरम मसाले मी एकदा जवळून दाखवते. आता हे सगळे गरम मसाले आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायचे आहेत. आपण सगळे गरम मसाले या पाण्यामध्ये ॲड केले आहेत. आता आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण मीठही ॲड केलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी तांदूळ घेतले आहेत. आता तांदूळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी पाणी ॲड केलं आहे. आता मी हे तांदूळ 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे.
तांदूळ मी 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. तुम्हाला जवळून एकदा दाखवते, एकदम स्वच्छ झाले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला त्या उकळत्या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. चला तर मग तांदूळ पाण्यामध्ये ॲड करून घेऊया. पाणी छान असं उकळलं आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आपण या पाण्यामध्ये ॲड करणार आहोत. पूर्ण तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायचे आहेत. पूर्ण तांदूळ आपण या पाण्यामध्ये ॲड केले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला थोडे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण या तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं आहे. पाण्याचं प्रमाण यासाठी जास्त ठेवलं आहे की 90% तांदूळ शिजल्यानंतर आपण यामधलं पाणी ड्रेन करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, भात छान असा मोकळा होतो. आता आपल्याला बघायचं आहे भात शिजला आहे की नाही. मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. भात शिजला आहे. आता आपल्याला यामधलं पाणी ड्रेन करून घ्यायचं आहे. मी इथे एक चाळणी घेतली आहे. चाळणीच्या खाली एक भांडं आहे, त्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी ड्रेन करून घ्यायचं आहे. मी आता या भातामधलं पाणी पूर्ण ड्रेन करून घेणार आहे. चाळणीवर आपल्याला पूर्ण भात काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण भात काढून घेतला आहे. पूर्ण भात आपण या चाळणीमध्ये काढून घेतला आहे. आता आपल्याला हा भात थंड करून घ्यायचा आहे. आपल्याला भात थंड करण्यासाठी फॅन खाली ठेवायचा नाही, नाहीतर हा भात लवकर कडक होतो. भाज्या मी 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, आता बाहेर काढून घेतल्या आहेत. तुम्हाला जवळून एकदा दाखवते. छान अशा मॅरिनेट झाल्या आहेत. आता आपल्याला या भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता बिर्याणी बनवायला सुरुवात करणार आपण. त्यासाठी आपण भात थंड करून घेतला आहे. पुदिन्याची पाने कापून घेतली आहेत, 2 मिरच्या कापून घेतल्या आहेत, कोथिंबीर कापून घेतली आहे, एक मोठा कांदा कापून घेतला आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे, एक तेजपत्ता घेतला आहे, मॅरिनेट करून घेतलेल्या भाज्या घेतल्या आहेत. आपण इथे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आपण हळद घेतली आहे. आपण लाल तिखट, धने पावडर, हळद मॅरिनेशनच्या वेळेसही वापरू शकतो, पण मी फोडणीला वापरणार आहे. त्यानंतर आपण 3 चमचे तेल घेतलं आहे, केशर दूध घेतलं आहे आणि 2 हे रंग घेतले आहेत, एक पिवळा रंग आणि एक हिरवा रंग. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. गॅसवर मी एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल ॲड करणार आहे.
तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यावर एक तेजपत्ता ॲड करायचा आहे. मी एकच तेजपत्ता ॲड करणार आहे, कारण आपण जो मसाला वापरला आहे त्या मसाल्यामध्ये खूप गरम मसाले असतात, त्यामुळे मी जास्त वापरणार नाही गरम मसाले. आता आपल्याला तेजपत्ता ॲड केल्यानंतर यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. मी एक मोठा कांदा कापून घेतला आहे. कांदा ॲड केल्यानंतर आपल्याला हा कांदा तेलावर लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. मी आता कांदा पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता याला आपल्याला 2-3 मिनटं छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लालसर असा होईल. तुम्ही पाहू शकता थोडा लालसर रंग आला आहे. यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोही आपल्याला तेलावर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो एकजीव झालं पाहिजे एवढं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान असं एकजीव होतं. त्यानंतर आपल्याला हे 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये लाल तिखट, धने पावडर, हळद ॲड करायची आहे आणि हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा आपण ह्याला 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर आपण यामध्ये मॅरिनेशन केलेल्या ह्या भाज्या ॲड करणार आहोत. पूर्ण भाज्या आपण ॲड केल्या आहेत. आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी आपण जी तयार केली आहे आणि ती आणि भाज्या या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण भाज्या आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेतल्या आहेत. भाजीवर झाकण ठेवून आपल्याला भाजी 10 ते 15 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. चला तर मग पाहूया भाजी छान अशी शिजली आहे की नाही ते. भाजी शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. छान असा तुम्ही पाहू शकता रंगही आला आहे भाजीला. भाजीमध्ये छान अशी ग्रेव्हीही तयार झाली आहे. आता आपल्याला भाजी पूर्ण थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बिर्याणीचे लेअर लावायला सुरुवात करणार आहोत. आपण इथे भाजी थंड करून घेतली आहे. पूर्णपणे भाजी थंड झालेली आहे आणि आपण भातही थंड करून घेतला आहे. हे दोन्हीही थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आपण इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे. या पातेल्यामध्ये सर्वात आधी आपण एक भाताचा लेअर लावणार आहोत.
आपल्याला सगळ्यात आधी भाताचा थर यासाठी लावायचा आहे, जर आपण भाजी पातेल्यात पहिल्यांदा लावली तर पातेल्याला ती पूर्ण चिपकून जाते आणि करपतेही आणि बिर्याणीची टेस्ट चेंज होते, त्यामुळे भाताचा लेअर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यावर थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पाने, त्यानंतर कापून घेतलेला एका मिरचीचा अर्धा भाग आपण ॲड करणार आहोत. तुम्हाला यावर तळलेला कांदा ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. माझा मुलगा खात नाही म्हणून मी केला नाही आहे. आता यावर आपल्याला ही भाजी पसरवून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. आपण पूर्ण भाजी व्यवस्थित पसरवून घेतली आहे. पुन्हा आपण भाताचा एक लेअर टाकणार आहोत. पूर्ण भात आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचा आहे. भातही व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला यावर कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने ॲड करायची आहेत. त्यानंतर आपण एक भाजीचा पुन्हा एकदा लेअर ॲड करणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. पूर्ण भाजी आपल्याला भातावर पसरवून घ्यायची आहे. पूर्ण भाजी आपण पसरवून घेतली आहे. पूर्ण भाजी पसरल्यानंतर पुन्हा आपल्याला यावर भात पसरवून घ्यायचा आहे. आपण पूर्ण जे लेअर लावले आहेत त्यांची प्रोसेस सगळी सेमच केली आहे. तुम्ही याच पद्धतीने करा. आता पुन्हा आपण यावर कोथिंबीर आणि पुदिना पसरवून घेणार आहोत. मिरची मी यासाठी स्किप केली आहे कारण माझा मुलगा खाणार आहे. पुन्हा आपल्याला भाजीचा शेवटचा लेअर ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. भाजी आपल्याला एकदम सुकी सुकी बनवायची नाही आहे, थोडं त्यामध्ये आपल्याला रस्सा असा ठेवायचाच आहे. आपण पूर्ण भाजी पसरवून घेतली आहे. मी तेजपत्ताही काढणार नाही आहे, मी तसाच ठेवणार आहे. आता या भाजीवर आपल्याला भाताचा एक शेवटचा लेअर ॲड करायचा आहे. हे भाताचं आणि भाजीचं परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा. मी भात पसरल्यावर तुम्हाला एकदा जवळून दाखवते. पुन्हा आपण कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पाने ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण ह्या कापून घेतलेल्या मिरच्या ॲड करणार आहोत आणि तळून घेतलेला हा कांदा वरतीच मी ॲड करणार आहे, आतमध्ये ॲड केला नाही आहे, मुलं खात नाहीत. पूर्ण कांदाही ॲड करून घेतला आहे. आता केशर दूध आपल्याला यावर ॲड करायचं आहे.
पूर्ण केशर दूध मी यावर ॲड करणार आहे. त्यानंतर आपण पिवळा फूड कलर ॲड करणार आहोत. पूर्ण मी ॲड करणार आहे. त्यानंतर हिरवा फूड कलर ॲड करायचा आहे. तुम्हाला जर कलर नको हवे असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. त्यावर आता आपण काजू, रोस्टेड काजू जे घेतले आहेत ते ॲड करणार आहे. हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हे दिसायलाही छान लागतं आणि टेस्टलाही छान लागतं म्हणून मी ॲड केले आहेत. तुम्ही पाहू शकता बिर्याणी तयार झाली आहे. जवळून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला बिर्याणीवर झाकण ठेवून बिर्याणी 10 मिनटं दम देऊन घ्यायची आहे. आपण बिर्याणीला डायरेक्ट दम देणार नाही आहोत. आपण गॅसवर एक तवा ठेवला आहे, तव्यावर मी ते पातेलं ठेवणार आहे बिर्याणीचं. आता बिर्याणीला आपल्याला 10 ते 15 मिनटंच फक्त दम देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायची आहे. आपल्याला बिर्याणीला दम देताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही. आता बिर्याणीसोबत खाण्यासाठी आपण इथे कोशिंबीर बनवत आहोत. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. इथे मी एक कांदा कापून घेतला आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे, दही घेतलं आहे, चाट मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे मी कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे. दही ॲड केल्यानंतर आपल्याला चाट मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार वापरायचं आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला जर लाल तिखट आणि धणे पावडर हवी असेल तर तुम्ही ॲड करू शकता. कोशिंबीर तयार झाली आहे. मी जवळून एकदा तुम्हाला दाखवते. आता आपण बिर्याणी तयार झाली आहे की नाही बघणार आहोत. बिर्याणी ही छान अशी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता छान असा रंग आला आहे बिर्याणीला. मी जवळून एकदा तुम्हाला दाखवते. बिर्याणी थंड करून घेतली आहे. बिर्याणी मी काविळीने तुम्हाला दाखवते एकदा. मी डायरेक्ट ताटामध्येच काढून दाखवते. बिर्याणी एकदम सुकी सुकी झाली नाही आहे, छान असा आतूनही तिला ओलसरपणा आहे. छान अशी ही बिर्याणी तयार होते. तुम्हाला जवळून दाखवते मी. बिर्याणी तयार झाली आहे. आता आपण बिर्याणीसोबत खाण्यासाठी ही बनवलेली कोशिंबीर ठेवणार आहोत. कांदा, टोमॅटो, त्यानंतर लिंबू. तुम्ही पापड आणि लोणचंही यासोबत ॲड करू शकता. आपली बिर्याणीची थाली तयार आहे. मी बिर्याणी तुम्हाला चम्मचने एकदा जवळून दाखवते. ही बिर्याणी बनतेही छान आणि टेस्टला फार छान लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा. ही रेसिपी माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे. बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही नक्की या पद्धतीने बिर्याणी बनवून बघा. तुमच्या घरच्यांना, मुलांना आणि तुम्हालाही खूप आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.